हे गाइस, ताज़ा खबरों के लिए लाल बटन दबाकर सब्सक्राइब करें और तुरंत खबर पाने के लिए घंटी के बटन को दबाएं।
वक्त बदला, सोच बदली, लेकिन वक्त के साथ एक चीज नहीं बदली, वो है एक अटूट विश्वास खूबसूरती का, एक अनमोल रिश्ता खूबसूरती का।
रतनलाल सी बाफना ज्वेलर्स, जहां विश्वास ही परंपरा है।
रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये दिनांक 23 एप्रिल रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 या कालावधीमध्ये मतदान होणार आहे. लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 1906 मतदान केंद्र आहेत आणि 17,60,000 मतदार जे आहेत मतदानाचा हक्क जो आहे तो बजावणार आहे. यासाठी आपण एकूण 191 सेक्टर ऑफिसर्स जे आहेत नियुक्त केलेले आहेत आणि या सेक्टर ऑफिसरमार्फत जे आहेत सर्व मतदान केंद्राची पाहणी करण्यात आलेली आहे. मतदान केंद्रावर ज्या आवश्यक सुविधा ज्या आहेत, लाईट आहे, पाणी आहे, टॉयलेट आहे, रॅम्प आहे, त्या ज्या आवश्यक सोयीसुविधा ज्या आहेत त्या सर्व सोयीसुविधा ज्या आहेत त्या पूर्ण करण्यात आलेल्या आहेत. यावेळीचं इलेक्शन जे आहे ते ॲक्सेसिबल इलेक्शन, म्हणजे जे दिव्यांग मतदार आहेत त्या दिव्यांग मतदारांना त्यांच्या घरापासून मतदान केंद्रापर्यंत आणि मतदान केंद्रामध्ये सुद्धा जे आहे त्यांना प्राधान्याने मतदान करण्यासाठीची सुविधा जी आहे ती इलेक्शन कमिशनने उपलब्ध करून दिलेली आहे. त्यांच्या घरापासून मतदान केंद्रापर्यंत आणण्यासाठी वाहनांची व्यवस्था केलेली आहे. मतदान केंद्रावर आल्यानंतर सुद्धा त्यांना चालता येत नसेल तर व्हीलचेअर जे आहेत त्या उपलब्ध करून देण्याचं नियोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. सकाळी 7 ते सायंकाळी 6 या कालावधीमध्ये मतदान होणार आहे. मागच्या वेळेचं मतदान जे आहे या मतदारसंघामध्ये जे आहे ते 63% झालेलं होतं. जास्तीत जास्त मतदारांनी या मतदानामध्ये सहभाग नोंदवावा म्हणून स्वीप ॲक्टिव्हिटी जी आहे, मतदार जागृती अभियान जे आहे ते राबवण्यात आलेलं आहे. चुनाव पाठशाळा असेल, नंतर यूथ अँबॅसेडर असतील, अशा वेगवेगळ्या प्रकारे जे आहेत मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न जो आहे तो केलेला आहे. मतदारांना मतदार चिठ्ठ्यासुद्धा वाटप करण्यात येणार आहेत. सोबतच मतदानाच्या दिवशी जे आहे मतदारांना सहायता करण्यासाठी जे आहे ते मतदार सहायता केंद्र म्हणजे BLO त्या मतदान केंद्रावर राहणार आहे आणि ज्यांचं नाव मतदार यादीमध्ये शोधण्यासाठी जे आहे ते मदत करणार आहे आणि मतदारांना मतदान करण्यासाठी सहाय्य करणार आहे. मतदान केंद्रावर पुरेसा पोलीस बंदोबस्त जो आहे नियुक्त करण्यात आलेला आहे. सर्व इलेक्शनची प्रक्रिया जी आहे ती शांततेत, सुरळीतपणे आणि कोणताही अनुचित प्रकार न घडता पार पाडण्यासाठी सर्व नियोजन करण्यात आलेलं आहे. जवळपास 9,500 मतदान अधिकारी जे आहेत मतदान केंद्रावर नियुक्त करण्यात आलेले आहेत. त्यांना आत्तापर्यंत जे आहे ते 3 प्रशिक्षण जे आहेत ते देण्यात आलेले आहेत आणि चौथा प्रशिक्षण वर्गसुद्धा जो आहे तो 12-13 तारखेला आहे. 22 तारखेला सर्व मतदान अधिकारी जे आहेत त्या त्या विधानसभेच्या क्षेत्रामध्ये मुख्यालयी जातील. त्या ठिकाणी त्यांना साहित्य वाटप केल्यानंतर 22 तारखेला संध्याकाळी मतदान केंद्रावर पोहोचतील, मतदानाची पूर्वतयारी करतील आणि 23 तारखेला जे आहे ते सकाळी 7 ते सायंकाळी 6 या कालावधीमध्ये मतदान होईल. मतदानाच्या दिवशीसुद्धा जे आहे कोणत्या कोणत्या ठिकाणी गर्दी होऊ शकते, दुपारनंतर रांगा कुठं लावू शकतात, मग त्या ठिकाणी काय नियोजन करायला पाहिजेत याची सर्व व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली आहे. मतदान झाल्यानंतर सर्व मतपेट्या ज्या आहेत त्या त्या प्रथम त्या मतदारसंघामध्ये जमा होतील आणि तिथून जे आहेत आपलं jalgaon चं जे MIDCचं गोडाऊन आहे या गोडाऊनमध्ये पोलीस बंदोबस्तामध्ये आणल्या जातील.
जे अधिकारी
मतदानासाठी जे अधिकारी नियुक्त करण्यात आलेले आहेत, अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्या सर्वांना पोस्टल बॅलेट पेपरची सुविधा जी आहे ती उपलब्ध करून दिलेली आहे. त्यांचा जो नियुक्तीचा आदेश जो देण्यात आलेला होता त्या आदेशासोबतच 12 नंबरचा फॉर्म जो आहे तो त्यांना देण्यात आलेला होता. हे फॉर्म जे आहेत त्यांनी भरून दिलेले आहेत आणि त्यांना पोस्टल बॅलेटद्वारे जे आहे ते मतदानाची सुविधा जी आहे ती उपलब्ध करून दिलेली आहे.
मतदारांना काय आवाहन करणार?
आपली लोकशाही जी आहे ती जगातील सर्वात सुदृढ लोकशाही असं आपण म्हणतो. या लोकशाहीमध्ये मतदार जो आहे तो सर्वात महत्त्वाचा घटक आहे. प्रत्येक मतदाराने जे आहे आपलं मत जे आहे ते अमूल्य असं मत आहे. त्या मतदानाचा अधिकार आपल्याला घटनेने दिलेला आहे. त्या अधिकाराचा वापर जो आहे आपण केला पाहिजे. आपण सर्वांनी मतदान केलं पाहिजे.
हे गाइस, ताज़ा खबरों के लिए लाल बटन दबाकर सब्सक्राइब करें और तुरंत खबर पाने के लिए घंटी के बटन को दबाएं।